आजचा हा पवित्र दिवस, हा मंगल सोहळा, आपल्या संस्कृतीत खूप मोठं स्थान असलेला हळदीचा दिवस. हळद ही केवळ एक औषधी नाही, तर शुभतेचं प्रतीक आहे. तिच्यात देवत्व आहे, सौंदर्य आहे आणि नवजीवन सुंदर करण्याची ताकद आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. वधू आणि वराला हळद लावण्यासाठी मुहूर्तमेढच्या दिवशी आपण जात्यावर दळली होती ती हळद आणि विकतची हळद अशा दोन्ही हळदी मिक्स करून ठेवल्या आहेत आणि दोन्ही बाउलमध्ये काढलेले आहेत आणि फुलांनी थोडं सजवलं आहे. हळदी कळसात लावतात, याला चौकही म्हणतात. अशा प्रकारे आपण 4 पाटमध्ये ठेवले जातात आणि साईडला 5 लोटे ठेवतात. त्यात आंब्याचे किंवा खाऊचे पान ठेवले जातं, पाणी आणि त्यावर नारळ ठेवतात आणि जाड दोरा तांब्याच्या भोवती गुंडाळून 5 फेरे करून घ्यायचे असतात. सर्व सुवासिनी आता तांब्याच्या भोवती दोरा गुंडाळत आहेत. या मंगल वेळेत गुंडाळला जातोय दोरा पवित्रतेचा, स्थैर्याचा आणि आशीर्वादाचा. आता 5 फेऱ्या मारत आहोत. 5 फेऱ्या मारताना करवली पुढे असते आणि इतर जण पाठीमागे असतात. इतर सुवासिनींच्या हातामध्ये पान, सुपारी व तांदूळ असते. त्यातील तांदूळ थोडे थोडे पाटावर टाकायचे असते आणि अशा 5 फेऱ्या करायच्या असतात. काही जण तांब्यामध्ये पाणी घेतात, ते पाटावर टाकतात. नवरदेवच्या हातामध्ये सुद्धा पानाचा विडा, सुपारी आणि तांदूळ दिलेले आहे, त्यालाही पाटावर टाकायला सांगतात. फुलांची सुंदर सजावट आणि मोठे दिवे, पिवळ्या रंगाचे मंडपाचे कपडे आणि सर्व सुवासिनींच्या पिवळ्या साड्या अतिशय आकर्षक दिसत आहे आणि वातावरण आनंदमय झालं आहे. आता वर उजव्या पाऊल पुढे टाकतो आणि पाटावर उभे राहतो. प्रथम करवली नवऱ्याला नाम ओढते, आरती ओवाळते, नंतर काका काकींनाही आरती ओवाळते, नाम ओढते, हळदी कुंकू लावते काकींना आणि त्यानंतर करवली प्रथम हळदी लावते आणि त्यानंतर इतर सुवासिनी हळदी लावतात.
लग्नात वधू आणि वराला हळद लावण्याची परंपरा प्राचीन काळापासून चालत आलेली आहे. त्यामागे काही धार्मिक, वैज्ञानिक आणि सांस्कृतिक कारणं आहेत. त्यापैकी महत्त्वाचं कारण हळद ही पवित्र मानली जाते. हळदीने शरीर आणि मन दोन्ही शुद्ध होतं. तसेच हळद त्वचेला चमकदार आणि मऊ करते. लग्नाआधी वधूवर सुंदर दिसावेत यासाठी हळदीचा लेप केला. आई बाबा वराला जेव्हा हळद लावतात तेव्हा त्यांच्या डोळ्यामध्ये भरभरून प्रेम माया दिसून येतं. हळदीमध्ये अँटीसेप्टिक आणि अँटीबॅक्टेरियल गुणधर्म असतात, त्यामुळे कोणताही संसर्ग होत नाही. हळद लावल्याने सकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि वधूवरांना चांगल्या ऊर्जेने पुढच्या आयुष्यासाठी सिद्ध केलं जातं. आता भाऊ, भाऊज, दीर, जाऊ, बहीण यांनी कळसातच आहेर दिली. आता हर्षद प्रीतमला हळद लावत आहे. आता हर्षदला आत्तेभाऊ हळद लावत आहे आणि चुलत काका, आणि मी माझ्या भाच्यांना हळद लावत आहे. आणि हर्षदचे बेंगलोरमधील फ्रेंड आणि मामा आता हळद लावत आहेत. आता चुलत बहिणीचे मिस्टर म्हणजे दाजी हळद लावत आहे. आता 2 नंबरच्या काकांची मुलगी ऐश्वर्या हळद लावत आहे. मुंबईतील कॉलेजमधील फ्रेंड आता हळद लावत आहेत. प्रथम वराला हळद लावली जाते, नंतर वधूला हळद लावली जाते. आता वधू व वधूच्या आईबाबांना हळद लावली जाणार आहे. पुन्हा कळस घातलेला आहे, कळशाला जाड दोरा गुंडाळलेला आहे व वराप्रमाणे वधूकडील सुवासिनी 5 फेरी घालणार आहेत. सर्व सुवासिनींच्या हातामध्ये पान, सुपारी, तांदूळ असते, तर काहींच्या हातामध्ये पाण्याने भरलेला तांब्या. सर्वजण तांदूळ पाटावर थोडे थोडे टाकत 5 फेऱ्या घालतात व नंतर हळद लावली जाणार आहे. वधू उजवा पाय टाकून आत प्रवेश करते आणि पाटावर उभी राहते. करवली हळदी कुंकू लावून ओवाळते.
वधूला हळद लावताना वराची उष्टी हळद लावण्याची प्रथा असते. म्हणजे वराला हळदी लावल्यानंतर बाऊलमध्ये जी हळद उरते तीच हळद वधूला लावायची, म्हणजेच उष्टी हळद. अशी पद्धत पूर्वापार चालत आलेली आहे. हे लग्न कार्यालयात 2 दिवस होतं. आज साखरपुडा व हळदी झालं आणि दुसऱ्या दिवशी लग्न. पण ज्यांचं एकच दिवस कार्यालयात लग्न असतं ते लोक वर आणि वधूला आपापल्या घरी हळद लावतात आणि वराला हळद लावल्यानंतर वराकडील 5 सुवासिनी वराला लावलेल्या हळदीच्या बाऊलमधील थोडी हळद घेऊन वधूच्या घरी जातात आणि ती उष्टी हळद वधूला लावली जाते आणि हळदीचा कार्यक्रम सुरू होतो. अशी पद्धत आहे. साखरपुडा, लग्नाचे व्हिडिओ चॅनेलवर अपलोड केलेलेच आहेत. चॅनेलला भेट देऊन तुम्ही पाहू शकता. आता मी आणि माझे मिस्टर उत्कर्षाला हळद लावत आहोत. यानंतर उत्कर्षा आणि हर्षदला एकत्र हळद लावली जाईल. सुनेच्या माहेरच्या लोकांना मी हळद लावली तेव्हा छान गमती जमती झाल्या. आता मी आणि माझी बहीण उत्कर्ष आणि हर्षदला हळद लावत आहोत. आज माझ्या लेकाचं नवीन आयुष्य सुरू होते. या हळदीच्या शुभ वस्त्रांनी, हळदीच्या हातानी त्यांचं जीवन उजळून निघू दे. सुख, समृद्धी आणि यश यांचं कायमस्वरूपी वास्तव त्यांच्या जीवनात राहू दे. नव्या आयुष्यातील प्रत्येक जबाबदारी पार पाडण्याचं बळ त्यांना येऊ दे.
हळदीच्या या शुभक्षणी तुमच्या चेहऱ्यावरचं हसू हेच सांगतंय, प्रेम फुलतंय, नातं जुळतंय आणि आयुष्याची नवी वाट सुरू होत आहे. एकत्र चालताना तुमचं प्रेम असंच फुलत राहो, हसत हसत. प्रेमाच्या आयुष्यातल्या प्रत्येक क्षणात सोबत राहा, हीच मंगलकामना. हळदीचा कार्यक्रम सुरू होण्याआधी वधू आणि वरांनी आणि तसेच नातेवाईकांनी प्रथम जेवण करून घेतलं आणि नंतर हळदीचा कार्यक्रम सुरू झाला. नातेवाईकांना लग्नाचे आमंत्रण देताना पत्रिकेबरोबरच आहेर दिला होता, पण जवळचे नातेवाईक यांना आहेर कार्यालयात कळसात द्यावा असा विचार होता, म्हणून कार्यालयामध्येच सर्वांचे आहेर आणले होते. पण कार्यक्रम पार पाडायलाच खूप वेळ झाला, म्हणून भाऊ, वहिनी आणि बहिणीला इथे रूममध्ये आहेर दिला व दीर, जाऊ, नणंद, दाजी, पुतणी वगैरे सर्वांना त्यांच्या घरी दुसऱ्या दिवशी जाऊन आहेर दिले. साईडला जो व्हिडिओ आहे तो साखरपुड्याचा आहे, तोही क्लिक करून आवर्जून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि चॅनेलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, ते तर फ्री आहे. असेच आपण पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.